पोलिसांनीच लावली ट्रॅफिकला शिस्त. आदमापूर येथील बाळूमामा यांची अमावस्या यात्रा रविवारी असल्यामुळं तसंच IPS अधिकारी बिरदेव डोणे यांची मिरवणूक हायवेवरून यमगे गावाकडे जात असल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण झाली होती. याची जाणीव होताच मुरगुड इथल्या शिवभक्तांनी आदमापूर येथील रुक्मिणी हॉटेल, निढोरी येथील निढोरी कागल रोड फाटा आणि पुलाच्या पुढील मुरगुड शहराच्या बाजूस हे ट्रॅफिक सोडवण्याचा प्रयत्न करून वाहनांना योग्य मार्गावरून पुढे जाण्यास मदत केली. यामुळे पोलिसांना मोठी मदत झाली. तब्बल 2 तास हे शिवभक्त त्या ठिकाणी उभारून वाहतूक सुरळीत करत होते. यामुळे वाहतुकीवरील ताण कमी होऊन ट्रॅफिक जॅमची उद्भवलेली परिस्थिती नियंत्रणात आली. वाहनांच्या तब्बल 4 ते 5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. यामधून शिवभक्तांनी जागेवर जाऊन वाहनांना योग्य त्या पद्धतीनं पुढे जाण्यास मदत केली. ट्रॅफिक जॅममुळे अनेक नागरिक तब्बल 2 तास अडकून पडले होते. वाहतुकीस पुढे जाण्यास जागा मिळाल्यामुळे नागरिकांनी आणि वाहतूकधारकांनी या शिवभक्तांचे कौतुक केले. यावेळी शिवभक्त सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, सागर चितळे, विशाल मंडलिक यांनी वाहतूक नीट होण्यास मदत केली.